श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया वटसावित्रीचे व्रत करतात. हिंदू धर्मात वटपौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. जून महिना सुरू झाला की पावसाला सुरुवात होते. हिंदू धर्मानुसार मराठी महिन्यात अनेक सण उत्सव सुरू होतात. ज्येष्ठ महिना आला की स्त्रियांना वेध लागतात ते वटपौर्णिमेचे. आणि यंदा ही वटपौर्णिमा एकवीस जूनला साजरी होणार आहे. वटपौर्णिमेला वटसावित्री या नावाने देखील ओळखले जाते. या दिवशी स्त्रिया मनोभावे उपवास करतात आणि वडाच्या झाडाभोवती फेऱ्या मारून पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. सात जन्म हाच नवरा मिळू दे असे वचन देखील मागतात. पौराणिक कथेनुसार सावित्रीने यमराजाकडून तिच्या पतीचे अर्थात सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटसावित्रीचे व्रत करतात. तसेच आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी सुद्धा व्रत हे केलं जातं. धार्मिक मान्यतानुसार वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचा वास असतो. वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला पुन्हा जीवनदान दिले होते. वडाचे झाड हे धार्मिकरित्या जितके महत्त्वाचे आहे तितकेच शास्त्रात सुद्धा त्याचं महत्त्व आहे. वडाचे झाड हे शंभर वर्षापेक्षा जास्त काळ जगतं, त्यामुळे स्त्रिया वडाच्या झाडाला पूजतात. पौर्णिमा तिथी ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे, म्हणून या दिवशी अनेक सेवा आणि उपाय देखील केले जातात. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरातील असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पीडा, वाईट शक्तींचा प्रभाव असेल, शत्रुबाधा असेल, अडचणी असतील, दारिद्र्य हे सर्व नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने आज संध्याकाळी करायचा, त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. यंदा ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी शुक्रवारी म्हणजे एकवीस जून रोजी आहे. त्यामुळे या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करतील. पौर्णिमा तिथी एकवीस जूनला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होईल आणि बावीस जूनला संध्याकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटांनी समाप्त होईल. पौर्णिमा तिथीला माता लक्ष्मी जागृत अवस्थेत या भूतलावर असते आणि जो भक्त माता लक्ष्मीची विधिवत पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्या भक्ताच्या आयुष्यामध्ये कधीही धनधान्याची कमतरताही राहत नाही.
हिंदू धर्मग्रंथानुसार पूजेमध्ये कापूर वापरणे अत्यंत पवित्र मानले जाते. असे मानले जाते की पूजेच्या वेळेस घरामध्ये कापूर जाळल्यास घरात नेहमी सुख समृद्धी राहते आणि सर्व नकारात्मक शक्ती नष्ट होतात. कापूरच्या धुराच्या सुगंधाने सकारात्मक ऊर्जा वाढते. पूजा, हवन किंवा आरती करताना कापूर वापरला नाही तर पूजा अपूर्ण राहते. असं म्हटलं जातं की पूजा दरम्यान देवतांना प्रसन्न करण्याकरता कापुराचा वापर हा केला जातो. कापूर जाळणे हे सर्व शक्तिमान आहे आणि एकतेचे प्रतीक मानले जाते. ज्याप्रमाणे कापूर जाळल्याने राख किंवा अवशेष राहत नाही, त्याचप्रमाणे पूजेच्या वेळेस जाळल्याने व्यक्तीचा अहंकार पूर्णपणे नष्ट होतो. कापूर हे सकारात्मकता आणि शांतीचे प्रतीक मानले जाते आणि घरातील सर्व नकारात्मकता दूर करतं. त्याचबरोबर कापूर जाळल्याने घरातील पितृदोषापासून सुद्धा आपल्याला मुक्ती मिळण्यामध्ये मदतही मिळते. म्हणूनच आपल्याला हा प्रभावी उपाय जो आहे तो आज संध्याकाळी करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मकता वाढली असेल, त्याचबरोबर ज्ञात अज्ञात शत्रूंचं भय असेल. ज्ञात अज्ञात शत्रूंचं भय म्हणजे काय, तर आपल्या तोंडावर लोकं चांगली बोलतात पण तीच लोकं आपल्या पाठीमागे आपलं वाईट चिंततात. अशा लोकांमुळे सुद्धा आपल्या आयुष्यावर दोष हे लागत असतात. त्याचबरोबर आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल किंवा इडापिडा असेल, करणी बाधा असेल किंवा पितृदोष असेल, ग्रहदोष असतील, तर या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्याकरता सुद्धा हा प्रभावी उपाय मानला जातो. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते. त्या वेळेमध्ये जर तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून करा, पण काही कारणानं जर त्या वेळेमध्ये शक्य झालं नाही तर तुम्ही सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकतात. ह्या उपायाकरता अगदी तीन वस्तू आपल्याला लागणार आहेत. सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे भीमसेनी कापूर. मी नेहमी सांगते की भीमसेनी कापूरच उपायांमध्ये वापरत जा, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असून त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, करणी दोष आहेत, पितृ दोष आहेत, हे द्रू दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. दुसरी वस्तू जी आपल्याला घ्यायची आहे ती म्हणजे तीन लवंग. ह्या लवंग ज्या आपण घेणार त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, त्या कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा किडलेल्या नसाव्या. त्याचबरोबर आपल्याला अगदी एक छोटासा तुकडा जो आहे तो आंब्याच्या झाडाचं जे लाकूड असतं त्याचं, आंब्याच्या झाडाखाली डहाळ्या सुकलेल्या पडलेल्या असतात त्या घरी आणून ठेवत जा किंवा पूजेचे जिथे साहित्य मिळतं तिथेसुद्धा तुम्हाला सहज ह्या आंब्याच्या ज्या लाकडं आहेत ती मिळून जाणार. अगदी छोटासा तुकडा आपल्याला ह्या उपायाकरता लागणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे आणि त्यामध्ये थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत आणि त्यावर आपल्याला हे आंब्याचं लाकूड जे आहे ते ठेवायचं आहे.
त्यानंतर आपल्याला जो तीन भीमसेनी कापूरच्या ज्या आपण वड्या घेतल्यात त्याचबरोबर तीन लवंगा घेतल्यात, ह्या आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायच्यात आणि आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा ह्या वस्तू उतरवून टाकायच्या. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरामधनं सुद्धा आपल्याला ह्या वस्तू फिरवून घ्यायच्या. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला ह्या वस्तू सात वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की ह्या वस्तूंबरोबर माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, इडापिडा आहे, करणी बाधा आहे, ह्या सर्व मी दूर करून टाकलेल्या आहेत आणि माझ्या घराची मोठ्या प्रमाणात प्रगतीही झालेली आहे. आता हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्याला आपल्या घराच्या सर्व दरवाजे आणि खिडक्या ज्या आहेत त्या खोलून टाकायच्यात, कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, करणी बाधा आहे, अलक्ष्मी आहे, तिला आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला हा उपाय जो आहे तो सुरू करायचा आहे. आता हा जो कापूर आणि लवंग आपण सर्वांवरनं उतरवलेले आहेत त्या आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये टाकायचे आहेत आणि तो कापूर जो आहे तो आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर जाळायचा आहे. त्या पंतीला आपल्याला उंबरठ्याच्या बरोबर मधोमध ठेवायचं आणि तिथेच तो कापूर जो आहे तो आपल्याला दिव्याच्या मदतीने प्रज्वलित करून टाकायचं. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तरीही चालतो. जेव्हा कापुराबरोबर आपण ह्या सर्व वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, करणी बाधा आहे, पितृदोष आहे दूर होण्यामध्ये अतिशय प्रभावी हा उपाय मानला जातो. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला या मंत्राचा जप करायचा आहे. एकदा कापूर शांत झाल्यानंतर ह्या पंतीमध्ये काही वस्तू जळालेल्या असेल, काही नाही जळालेल्या असेल, ते आपल्या घरापासून थोड्या लांब आपल्याला नेऊन टाकायचे आहेत. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व संकट, सर्व अडचणी दूर होऊन आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी ती काढता पाय करून निघून जाते आणि माता लक्ष्मीचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं, ज्यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.